नमस्कार, मी प्रणिती राजेंद्र पवार, आटपाडी, सांगली राज्य, महाराष्ट्र येथील रहिवासी असून पुणे येथील Bridging Brains तर्फे पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या तीनशेव्या जयंतीनिमित्त आयोजित ऑनलाईन वक्तृत्व स्पर्धेमध्ये सहभागी होत असताना मला विशेष आनंद होत आहे. या स्पर्धेमध्ये विषय माहिती सीमांच्या पलीकडे पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांचा सांस्कृतिक व राष्ट्रीय एकात्मतेचा दृष्टिकोन. अठराव्या शतकातील राजकीय, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील एक कर्तबगार महिला, धर्माचे ज्ञान आणि समाजाची जाण असलेल्या उत्कृष्ट राज्यकर्त्या, आदर्श प्रशासक, स्त्रियांच्या सन्मानापासून ते गोरगरिबांच्या स्वाभिमानापर्यंत सांस्कृतिक धार्मिक परंपरेचा आणि राष्ट्रीय एकात्मतेची सांगड घालून समाज परिवर्तन करण्यासाठी विकासाचा तंत्र आणि सत्तेचा मंत्र याच हिंदुस्थानाच्या मातीमध्ये राबवणाऱ्या मराठी शाहीतील दैदिप्यमान नंदादीपाला म्हणजेच पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांना त्रिशताब्दी जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन करते. त्यागालाही लाज वाटेल इतका मोठा त्याग, त्यागालाही लाज वाटेल इतका मोठा त्याग, तुझ्या त्या त्यागाने जिवंत झाला आमच्यामधला स्वाभिमान, तुझ्या त्या त्यागाने जिवंत झाला आमच्यामधला स्वाभिमान. खरं तर ज्या काळामध्ये स्त्रियांना चूल आणि मूल अशा चाकोरेबद्ध भावना शून्य रहाट गाडग्यामध्ये जीवन जगावं लागत होतं, अशा या परिस्थितीमध्ये पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांनी प्रत्येक स्त्रीच्या हातामध्ये ढाल आणि तलवार देऊन त्यांना खऱ्या अर्थाने सक्षम करण्याचं कार्य केलं. खरं तर ज्या काळामध्ये राज्यकारभाराची सूत्र ही फक्त पुरुषांच्या अवतीभोवती फिरत होती, अशा या काळामध्ये त्या कुटुंबातील नवरा, मुलगा आणि सासऱ्याच्या मृत्यूनंतर देखील न खचता धैर्याने आणि शौर्याने त्यांनी राज्यकारभार सांभाळला. समाजातील प्रत्येक स्त्रीला तिच्या स्वातंत्र्याची जाणीव करून देत एक नाही, दोन नाही, तीन नाही तर तब्बल पंचवीस वर्ष त्यांनी राज्यकारभार सांभाळला. आणि म्हणूनच ब्रिटिश इतिहासकार जॉन केअर्स फिलॉसॉफर क्वीन असा अहिल्यादेवींचा उल्लेख करतात. जन्माने हिंदू असलेल्या या कन्यारत्नाने कर्तृत्व, नेतृत्व आणि दातृत्व, समाजाप्रती असलेल्या ममतेच्या मातृत्वातून भारतभर मोठी प्रसिद्धी मिळवली. अहिल्याबाई होळकरांनी जगन्नाथपुरी पासून ते सोमनाथपुरी पर्यंत, बद्रिकेश्वर पासून ते रामेश्वर पर्यंत अनेक मंदिरे, उद्याने, आश्रमस्थळे, अन्नछत्रे, रस्ते, पूल अशा एक ना अनेक लोक उपयोगी धोरणे राबवली. त्यांनी हिंदू धर्मांच्या तीर्थक्षेत्रांचा आणि मंदिरांचा जीर्णोदय करत असताना मशिदींचा आणि गुरुद्वारांचा देखील कधीही विसर पडू दिला नाही आणि म्हणूनच त्यांच्या राज्यामध्ये सर्व धर्म जातीचे लोक गुण्यागोविंदाने नांदत होते.
अहिल्यादेवींना उल्लेख करून कवयित्री कांता शेळके असं म्हणतात, कवयित्री शांता शेळके असं म्हणतात की राजयोगिनी सती अहिल्या होळकरांची, राजयोगिनी सती अहिल्या होळकरांची अजूनही जली नर्मदा लहरते तिच्या यशाची गाणी, अजूनही जली नर्मदा लहरते तिच्या यशाची गाणी. सांस्कृतिक आणि राष्ट्रीय एकात्मतेची सांगड घालून समाज परिवर्तन करण्यासाठी त्यांनी नदीवरती घाट बांधले. एवढंच काय तर गोरगरिबांच्या हाताला काम मिळवण्यासाठी त्यांनी रोजगार निर्मिती करून औद्योगिक धोरणं देखील राबवली. भिल्ल, गौंड, आदिवासी समाजातील लोकांना आसरा देऊन मुंगीला साखर आणि कुत्र्याला भाकर देण्या इतपत त्यांचा दानधर्म हा सरळ होता. गोरगरीब, विधवा, निराधारांना मदत योजना राबवून शेतकऱ्यांचे त्यांनी शेतसारे माफ केले. अहिल्यादेवींनी संस्कृतीला कधीच विरोध केला नाही, परंतु संस्कृतीने घालून दिलेल्या चुकीच्या प्रथांना आणि परंपरेंना त्यांनी झुगारून लोककल्याणकारी कायदे अंमलात आणले. शेवटी अशा या महाराष्ट्राच्या इतिहासावर लुकलुकणाऱ्या शुक्राच्या चांदणीला चांदणीचा आदर्श इथल्या प्रत्येक मातेने घ्यावा एवढाच माफक आशावाद व्यक्त करते. आणि शेवटी इतिहासाच्या पानापानी जिची गिरावली गाथा, इतिहासाच्या पानापानी जिची गिरावली गाथा, ती होळकरांची तेजस्वी पुण्यश्लोक अहिल्या माता, ती होळकरांची तेजस्वी पुण्यश्लोक अहिल्या माता. पुण्यश्लोक अहिल्या माता यांना त्रिशताब्दी जयंतीनिमित्त पुन्हा एकदा विनम्र अभिवादन करते आणि इथेच थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.